सोलून खातात लोक, त्यांना काय माहीत की ह्याच्यात चव असती म्हणून. मित्रांनो, आज करायची आपल्या पार्टी. चला मग जाऊ हळूहळू पुढं, एक चांगलं ठिकाण पाहू आणि करू तिथं. चला, काही रानभाज्या पण आहेत, पण जरा अजून थोडा जास्त पाऊस पडू द्यावा लागल, मग रानभाज्या पण खायला भेटतील. पण मित्रांनो, आता काही रानभाजी नाही सध्या. आजचा आहे तो आपला घरगुती मेवाच आहे, पण जरा रानात खायची मजा वेगळीच आहे. चला आता आपण चांगलं एक ठिकाण शोधू, म्हणजे मग आपल्या इथं खायला पण इंटरेस्ट वाटला पाहिजे. हे पहा, हे पण रानमेव्याचंच झाड आहे, पण त्याला थोडा टाईम आहे. चला आता आपण जाऊ पुढं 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 पुढं, जिथं चांगलं ठिकाण दिसल तिथं आपण करू. चला आता जाऊ पुढं हळूहळू हळूहळू. तर आता परिसर बघा मित्रांनो, आता एखादं ठिकाण चांगलं पसंत आपल्याला पडलं की आपण तिथं मस्तपैकी बनवू. इथं आहे बघा ठिकाण चांगलं, फ्रेश पटांगण आहे. आता करू इथं आपण तयारी. पहिली तयारी करू आपण लाकडांची.
आपले अंबाजोगाईकर मित्र आपले ते म्हणले आम्हाला तुमची कॉमेडी नाही पाहू वाटत, पण शेतातले रेसिपीचे व्हिडिओ टाकीत जा, म्हणून हे तुमच्यासाठी चालू केलंय. मला काय कसलेही बनवायचेच, उलट ह्याच्यात खायला मिळतंय, व्हिडिओ बी तयार होतोय आणि खायला बी मिळतंय. असं काय लय ताण घ्यायचा घ्यायचा आणि खायला बी काही नाही. घरी गेले उलटे घरचे नाराज, दिवसभर बोंबलत हिंडतो, सांच्याला आयत्या भाकरी खायला येतो. <laughs> त्याच्यापेक्षा हे तरी चांगलं आहे. अरे बाबा पाऊस येऊ नको, माझं खायचं प्यायचं वाटलं होईल, पावसा येऊ नको. माहिती पटांगण चाललं बरं होतं येड्या, पटांगणातच आणतो खायला. हम्म पळायचंच नुसतं. थोडं गवत आण बरं दादा. हा लय आबाळ बी वाजायले, पण बटाटे इकडं आता जवळ म्हणजे झूम कर नुसतं. <laughs> तर मित्रांनो, अशापैकी केली बटाट्याची रेसिपी. आज काय आज काय तीनच बटाटे होते, त्याचे बनवलं फ्रेश. मित्रांनो हे बघा, सोलून खातात लोक, पण त्यांना काय माहीत ह्यात चव नाही, पण ह्यात चव आहे. पण त्याला लाकडावर भाजलेलं पाहिजे, लाकडं पण चांगले असले पाहिजेत, नाहीतर तुम्ही इतर कुठल्या लाकडावर जाळाल तर खाणं. <laughs> लाकडं आपल्या ओळखीचे असले पाहिजेत, कुठलेही लाकडं जाळायला जमत नाहीत. तर मित्रांनो, उद्याच्याला कुठली आणि कशाची रेसिपी ह्या डोंगराला बनवायची ते सांगा तुम्ही कमेंट करून. तुमच्या मनावर नाही बनवली तर पुन्हा बोलायचं. ही रेसिपी मी लातूरकरांच्या मनावर बनवली. ते म्हणले तुमची कॉमेडी आम्हाला नाही बघू वाटत, डोंगरातले मस्त रेसिपीचे व्हिडिओ बनवा. तर तुमच्यासाठी आजपासून तसे म्हणलं. हां, मला काय कुठलेही बनवायचेच. तर भेटू मित्रांनो उद्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.